नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी एका क्षणात दिलासा, एका क्षणात हिरमोड असा काहीसा खेळ आता शेतकऱ्यांबरोबर चाललेला आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण पाहत आहोत शेतकऱ्यांच्या माध्यमातून या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवरती कर्ज मागितली जाते. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून शेतकरी संघटनाच्या नेत्यांना एक आश्वासन दिलं होतं की 30 जूनपूर्वीच आम्ही कर्जमाफी करू. समिती गठीत करण्यात आली, त्याचा GR निर्गमित करण्यात आला आणि त्याच्यानंतर काही वादग्रस्त वक्तव्य समोर आली, ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा एकदा प्रश्न पडलेला होता, कर्जमाफी होणार का? स्वतः वित्तमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सुद्धा या कर्जमाफीच्या संदर्भात काही उल्लेख केले होते आणि त्याच्यावरती देखील जोरदार टीका टिप्पणी झालेली होती. परंतु आता हा सर्व प्रकार होत असताना कर्जमाफी करणार कोण किंवा कर्जमाफीची अपेक्षा कोणाकडे किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून कर्जमाफीला विरोध कोण करत असं सांगितलं जातंय, ते म्हणजे अजितदादा. आता अजितदादा वित्तमंत्री आहेत आणि त्याच दादांच्या माध्यमातून एका मेळाव्यामध्ये, कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी 30 जून पूर्वीच केली जाणार असा एक शब्द दिलाय. आता हा विषय कुठेतरी मिटला पाहिजे, कारण कुणीतरी यायचं आणि या कर्जमाफीच्या विरोधात स्टेटमेंट द्यायचं आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा हिरमोड व्हायचा असा काही प्रकार या ठिकाणी सुरू होता. येणाऱ्या आर्थिक वर्षाचं बजेट मांडत असताना मार्चमध्ये जे काही बजेट मांडलं जाईल, या बजेटमध्ये कर्जमाफीची तरतूद केली जाईल आणि ज्या शेतकऱ्यांना गरज आहे किंवा ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाऊ शकते, म्हणजे आता ही जी काही समिती अभ्यास करणार आहे त्या समितीच्या माध्यमातून जो काही एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रस्ताव सादर केला जाईल त्या शेतकऱ्यांची 30 जूनपूर्वीच कर्जमाफी केली जाणार अशा प्रकारची माहिती त्यांच्या माध्यमातून आता देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे अर्थी ज्यांचा विरोध आहे असं सांगितलं जातंय त्यांच्या माध्यमातून आता शब्द दिलाय किंवा जे बजेट मांडणार आहेत त्यांच्या माध्यमातूनच बजेट मांडत असताना याच्या संदर्भातील तरतूद केली जाईल असं सांगितलं जातं. तर साहजिकच कर्जमाफीची पुन्हा एकदा आशा पल्लवी झालेली आहे मित्रांनो. एकंदरीत समितीच्या माध्यमातून अभ्यास केला जाणार आहे, तो समिती एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपला डाटा देणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती पुढे कर्जमाफी केली जाणार असं सांगितलं जातं. आता हा जरी विषय या ठिकाणी सुरू असला तरी पूर्वीचं जे 6.5 लाख शेतकरी आपण पाहिले, आता कोर्टाचा निकाल आलाय, काही पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला सांगितली आहे, त्याच्यासाठीचा थोडाफार निधी वितरित करण्यात आला आहे.
निवडणुकीची आचारसंहिता आहे. आता या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका बजेटपूर्वी पार पडतील. आता याच्यापुढे काय रिझल्ट येतात ते पाहिले जातील आणि त्या पार्श्वभूमी जर या निवडणुकांमध्ये जर काही झटका बसला तर मात्र बजेटमध्ये साहजिकच सरकारला ती कर्जमाफीची घोषणा, घोषणा तर नाही, घोषणा तर झालेलीच आहे, तरतूद त्या ठिकाणी करावी लागेल. आता या पार्श्वभूमी मग आता पुढे काय काय घडामोडी होत आहेत हे पाहण्यासारखं आहे. परंतु तुर्तास तरी आता मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातूनही आणि वित्तमंत्र्यांच्या माध्यमातूनही 30 जूनपूर्वीच कर्जमाफी करण्याचं आश्वासन देण्यात आलंय. आता या पार्श्वभूमी आता सध्या तरी कर्जाच्या वसुलीला स्थगिती देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना साहजिकच तोपर्यंत कर्जही भरायची नाहीत अशी वाट पाहिजे आणि तशी वाट पाहिजे. तर वाट पाहूयात काय होतंय आणि नवीन जर याच्या संदर्भात आणखीन कोणी काही स्टेटमेंट दिलं किंवा नवीन काही अपडेट आलं तर ते अपडेट देखील नक्कीच जाणून घेऊयात. धन्यवाद.